महाडमध्ये उबाटाला जोरदार धक्का, उपतालुका प्रमुख भाऊ दिविलकर यांनी केला शिवसेना पक्षात प्रवेश. नागलवाडी गावातील तरुणांनी देखील सोडली उबाटाची साथ. खासदार सुनील तटकरे, आमदार भरतशेठ गोगावले यांच्या जाहीर सभेत केला भाऊ दिविलकर यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. सुहास उर्फ भाऊ दिविलकर स्वर्गीय माणिकराव जगताप यांचे खंदे समर्थक. भाऊ दिविलकर यांनी जगताप कुटुंबाची सोडली साथ आणि विकास गोगावले यांच्या माध्यमातून धरला शिवसेनेचा धनुष्यबाणी हात. सध्या रायगडात लोकसभेचे वारं जोरदार वाहत आहे. विशेषतः महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते आणि महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांची प्रचारात आघाडी घेतली आहे. दोन्ही उमेदवारीने रायगडच्या भूमीतून नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पावनभूमीतून प्रचाराला सुरुवात केली. एकीकडे प्रचाराची रणधुमाळी सुरू असतानाच शिवसेना मात्र आपल्या पक्षात प्रवेशकर्त्यांची मालिका सुरू ठेवण्यात अग्रेसर राहिली आहे. काल दिनांक बारा एप्रिल रोजी सुनील तटकरे यांच्या प्रचारासाठी वरंध विभाग आणि बिरवाडी विभागाची संयुक्त सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्येच गेली कित्येक वर्ष स्वर्गीय माणिकराव जगताप यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणारे सुहास उर्फ भाऊ दिविलकर आणि बाळा भेलोसे यांनी आपल्या समर्थकांसह जगताप कुटुंबाने उबाटाला जय महाराष्ट्र करत विकास शेठ गोगावले यांच्या माध्यमातून आमदार भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश करत शिवसेनेचा धनुष्यबाण हाती धरलाय. त्यामुळे कित्येक वर्ष एकनिष्ठ राहिलेले कार्यकर्ते आता सोडून जात असल्यानं जगताप कुटुंब तसेच ठाकरे गटाला हा जोरदार धक्का मानला जातोय. याच दिवशी नागलवाडी गावातील अनेक तरुणांनी विकास शेठ गोगावले यांच्या निवासस्थानी जात पक्षात जाहीर प्रवेश केला. त्यामुळे महाड तालुक्यात शिवसेना पक्ष मोठ्या संख्येने वाढताना दिसतोय. सुहास उर्फ भाऊ दिविलकर यांच्यासह बाळा बेलोसे, सहदेव मालुसरे, नारायण घाडगे, राकेश लक्ष्मण भोसले, सोनाली भाऊ पवार, ओंकार भाऊ दिविलकर, रोहन गायकवाड, उत्तेज मामुनकर, भाग्येश बांदल, सुदेश जगदाळे या वरंध विभागातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह नागलवाडी गावातील रवींद्र शिर्के, संतोष महाडिक, दीपेश महाडिक, रोहन महाडिक, निखिल शिर्के, कृष्णा महाडिक, स्वप्नील महाडिक, अखिल महाडिक, प्रवीण शिर्के, आकाश महाडिक, बंटी शिर्के, तुषार महाडिक, ओंकार महाडिक, ओंकार शिंदे इत्यादींनी युवासेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले यांच्या निवासस्थानी ठाकरे गट आणि काँग्रेस पक्षातून शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. भाऊ दिविलकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी महायुतीचे उमेदवार सुनीलजी तटकरे यांच्या प्रचार सभेच्या दरम्यान आमदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी बोलत असताना विकास शेठ गोगावले यांनी सर्व प- प्रवेशकर्त्यांचं मनपूर्वक स्वागत करत भविष्यात आपणाला कोणती अडचण भासू देणार नाही अशी ग्वाही विकास शेठ गोगावले यांनी जाहीर सभेतून प्रवेश करताना दिले. त्यामुळे महाड मतदारसंघात ठाकरे गट काहीसा मागे पडताना दिसतोय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
माणगावचा आपल्याला लीड असता असल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी शिंदे साहेबांना या ठिकाणी दिलेला आहे. मंडळी, बऱ्याचशा वर्गण्या या ठिकाणी झाल्या. आमचे भाऊशेठ दिविलकरांनी आज या ठिकाणी पक्षप्रवेश केला. बाला बेलोशी शेठ यांनी पक्षप्रवेश केला. गेल्या कित्येक वर्षाचे आमचे हे असे, परंतु भाऊची किंवा आमची कधी काय अशी ठसन नव्हती की बाळा बेलोशींसोबत नव्हतं, परंतु त्यांनी निष्ठेने, प्रामाणिकाने ज्या ज्या पक्षामध्ये होते त्या त्या नेत्यासोबत त्यांनी प्रामाणिक आणि निष्ठेने या ठिकाणी काम केलं.
म्हणजे आज या दोघांचा या विभागामधला प्रवेश होणं जर का आपण पाहिलं तरी येणारी विधानसभेची, येणारी लोकसभेची नांदी आहे आणि या नांदीमध्ये सुनीलजी तटकरे साहेब आपण केंद्रामध्ये मंत्री आणि या रायगडचे खासदार म्हणून परत निवडून जाणार आहात आणि भरत शेठ या मतदारसंघातला आमदार म्हणून आणि या महाराष्ट्राचे मंत्री म्हणून आपल्याला या ठिकाणी पाहायचं येणार दोन हजार चोवीस ला. म्हणजे या दोघांनी जो विश्वास आमदार साहेबांवरती दाखवला, आमच्यावरती दाखवला, भाऊ मी आपल्याला शब्द देतोय, बाळादादा आपल्याला शब्द देतोय की आपल्या सहित जेवढे कार्यकर्ते, जेवढे पदाधिकारी उद्या या ठिकाणी पक्षप्रवेश करणार आहेत त्यांच्या विश्वासाला भरत शेठ किंवा विकास कधी तडा जाऊन देणार नाही. हा शब्द मी आपल्याला कालेश्वरीच्या चरणी या ठिकाणी देतोय. कारण आम्ही एखाद्याला सांगितलं की तो सांगितलं म्हणून आज जेवढ्या हजारोच्या संख्येने पक्षप्रवेश होत आहेत, तटकरे साहेब थोडासा या मतदारसंघाची जर का दोन्ही सभा थोडीशी उशिरा झाली असती, समजा एक आठवड्याने किंवा चार पाच दिवसांनी, तर ह्याच्यापेक्षा आधी बंपर धमाका आपल्याला दाखवला असता आम्ही की या महाड पोलादपूर माणगावमध्ये भरत शेठची करिश्मा काय चालतो तो. कारण की उद्या.